श्री स्वामी समर्थ. दिवाळी येण्याआधी तुम्हाला या काही वस्तू सांगते, या वस्तू घराच्या बाहेर टाकायच्या आहेत. या वस्तूंमध्ये नकारात्मकता ऊर्जा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये असते की त्यामुळे आपण जी काही पूजा अर्चा या दिवाळीच्या दिवसांमध्ये करणार आहे तर त्याचा आपल्याला पूर्ण फळ मिळत नाही. कारण या वस्तूमुळे घरामध्ये नकारात्मक वातावरण, निगेटिव्ह वाईब्स एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेले असतात की आपण किती पण मन लावून देवपूजा केली, काही केलं ना तरी पण त्याचा उपयोग होत नाही. या गोष्टी घरामध्ये वाईट लहरी ज्या आहेत तर त्या पसरवत असतात आणि स्वच्छतेशिवाय भक्तीचं फळ मिळत नाही. तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे, घरातली वातावरण सकारात्मक असणं हे खूप गरजेचं आहे आणि या काही गोष्टी आपल्याला करणं खूप गरजेचं आहे की जेणेकरून आपण जे काही मनापासून करतो त्याचं आपल्याला फळ मिळेल, आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल. दिवाळीला 11 दिवस बाकी आहेत. 17 ऑक्टोबरपासून दिवाळी आहे आणि 17 ऑक्टोबरला वसुबारस आहे. या दिवसापासून दिवाळीची खरी सुरुवात आहे. दिवाळीच्या दिवसांमध्ये वसुबारस असतं, नरक चतुर्दशी, धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन, दिवाळी पाडवा, भाऊबीज इतके महत्त्वाचे सण असतात. या प्रत्येक दिवसाचं खूप महत्त्व आहे आणि अशा महत्त्वाच्या दिवशी आपण अगदी घरातले सगळे भक्तिभावाने पूजा करत असतो आणि मग आपल्याला कुठेतरी वाटतं की आपण जे करतोय याचं आपल्याला इच्छित फळ मिळालं पाहिजे. पण त्याआधी मग काही गोष्टींची काळजी घेणंसुद्धा महत्त्वाचं आहे. ज्या ताईंची स्वच्छता वगैरे करणं राहून गेलेलं असेल तर त्यांनी कृपा करून करून घ्या. बघा, तुम्ही एक वर्ष हे सगळं करून बघा. आणि माझ्यापेक्षा मोठे आहेत ना मावशी, काकू, आत्या, काही मोठ्या माझ्यापेक्षा वयाने असतील तर ते हे सगळं वर्षानुवर्ष करत आलेले आहेत, त्यांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. पण काय आहे ना, सणासुदीला यांना आपल्याला खूप घाईघाई गडबड असते आणि मग अशातच काही गोष्टी राहून जातात आणि बऱ्याच लोकांचं नवीन संसार सुरू झालेला असतो. त्यामुळे जर मी काही गोष्टी सांगितल्या तर त्यांना त्या पटतीलसुद्धा. आणि आत्तापर्यंत तुम्ही काही गोष्टी केलेल्या नसतील तर नक्कीच करा. आणि बघा, या 7 दिवसांमध्ये माता लक्ष्मीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. दिवाळीला धनत्रयोदशीच्या दिवशी आपण धन्वंतरी भगवंताची पूजा करतो, लक्ष्मीपूजनाला लक्ष्मी माता कुबेर देवतांची पूजा करतो, वसुबारसला गायीची पूजा करतो, जिच्यामध्ये 33 कोटी देवांचं स्थान आहे. आणि ह्या सगळ्या सेवा करणार आहोत तर ते आपल्या घराचे रक्षण करतात. तर त्यामुळे आपल्या काही गोष्टींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. मी ज्या गोष्टी काही सांगणार आहे ना त्या गोष्टींवर घरामध्ये इतके मोठे प्रॉब्लेम येऊ शकतात की तुम्हाला आजकाल तुमच्या घरामध्ये काही गोष्टी होत असतील, वाईट गोष्टी, संकट, अडीअडचणी येत असतील, पण तुम्हाला ते कारण माहीत नसेल. तर मी काही गोष्टी सांगते, नक्की तुम्ही विचार करा. असं असेल तर तुम्ही दिवाळीच्या आधी या वस्तू पहिले काढून टाका, कारण लक्ष्मी मातेला स्वच्छता प्रिय असते. घरामध्ये अस्वच्छता असेल तर नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे घटक असतील तर देवी आई माता महालक्ष्मी कधीही तुमच्या घरामध्ये राहणार नाही, पैशाचे प्रॉब्लेम येतील. म्हणून दिवाळीच्या आधी अवश्य तुम्हाला काही काम करायचे आहेत, दिवाळीच्या आधी घराच्या बाहेर काढायचे आहेत. पण जी सेवा करतो देवदेव करतो त्याचं फळ आपल्याला मिळेल. पण बघा काय म्हणतो की मग माझ्याच बाबतीत असं का घडतंय, तिची नजर लागली, हिची नजर लागली. नजर कुणाची आपल्याला लागत नाही, पण पहिली गोष्ट म्हणजे आपणच स्वतः कंटाळा करतो काही गोष्टींना, म्हणून या गोष्टी घडत असतात. म्हणून आपल्या मागे दुर्भाग्य लागू नये, आपलं नशीब चमकण्यासाठी आपल्या मागे दारिद्र्य येऊ नये, यासाठी तुम्हाला दिवाळीच्या आधी मी अगदी महत्त्वाच्या गोष्टी सांगते, हे नक्की करा. एरवी आपण घर स्वच्छ ठेवत असतो, पण दिवाळीमध्ये विशेष स्वच्छता अभियान आपण हाती घेत असतो, त्यामागे सुद्धा काहीतरी कारण आहे. तर अशी ही कुठली कामं आहेत? सगळ्यात पहिले म्हणजे बघा, आपल्या महिलांना सवय असते, आपण घर स्वच्छ करतच असतो, पण काही गोष्टी आपण विसरून जातो. तर दिवाळीमध्ये सगळ्यात पहिले आपल्याला देवघर स्वच्छ करायचं आहे. देवघरातल्या जुन्या वस्तू, देवांचे जुने कपडे, तुटके दिवे वगैरे असतील, समई असेल तर हे पहिले काढून टाका. देवघरात फाटलेले ग्रंथ असतील तर त्यांचे विसर्जन करा, कुठेतरी पुरून टाका. देवघरामध्ये तुटक्या फुटक्या मूर्ती, फोटो काहीही पूजू नका, यामुळे तुम्हाला त्या सेवेचं पूर्ण फळ मिळत नाही. फुटलेले देव वगैरे असतात ना, ते पूजल्यामुळे उलट दोष वाढतात. त्या देवांची आपण पूजा करतो, आपल्याला वाटतं आशीर्वाद मिळतील, पण फुटलेल्या, तुटलेल्या, खंडित झालेल्या मूर्ती कधी पण पूजू नका. तुम्हाला देवघर पहिले स्वच्छ पुसून वगैरे व्यवस्थित तुम्हाला एकदम छान करायचं आहे. तुमचं देवघर छोटं असू द्या किंवा मोठं असू द्या, पण ते स्वच्छ करायचं आहे. तुमचं घर भाड्याचं असेल, स्वतःचं असेल, या ज्या गोष्टी सांगितल्या आहेत या सगळ्यांनाच लागू पडतात. भाड्याचं घर आहे तर हे करायचं की ते करायचं का? आपण त्या घरामध्ये राहतो जिथे आपण भाड्याचे पैसे देतो. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरातलं किचन सगळ्यात महत्त्वाचं आहे. किचन रूम म्हणजे आपण शिजवलेले अन्न खातो आणि अन्नपूर्णा देवतेचा आपल्यावर आशीर्वाद राहण्यासाठी किचनमध्ये व्यवस्थित सगळं तुम्ही चेक करा. काही बुरशी आलेलं लोणचं वगैरे, चटणी असतील वर्षानुवर्षे तसंच पडलेलं, आपण खात पण नाही आहे, डबे वगैरे पण व्यवस्थित चेक करा. काही खराब झालेलं अन्न वगैरे असेल तर ते पहिले काढून टाका. त्यानंतर तुटके डबे वगैरे, ताट, जे काही तुटकी भांडी आहेत, मी म्हणत नाही आहे अगदी तुम्ही सगळं द्या, पण जी भांडी वापरत नाही आहेत तर ती काढून टाका. मोजकंच तुम्ही ठेवा, पण ज्या घरात वापरात गोष्टी नाही आहेत यांना प्लीज काढून टाका. आपल्या महिलांना खूप सवय असते, माझं पण तसंच आहे. एखादी गोष्ट आपल्याला वाटतं की नाही ही मी वापरेन, फेकून द्यायची वेळ आली की आपण असा विचार करतो, ही गोष्ट मी वापरेन, ही गोष्ट आता टाकायची नाही. जी गोष्ट आपण मागच्या 2 वर्षापासून वापरली नाही तर ती इथून पुढे पण वापरली जाणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. म्हणून तुम्ही पण चांगली असेल तर कोणाला तरी दान करा, चांगली नसेल तर तुम्ही ती टाकून द्या, वापरण्यायोग्य असेल तर एखाद्याला वापरायला द्या.
त्याच्या जर काही कामी आली तर सगळ्यात जास्त तुम्हाला पुण्य मिळेल. त्यामुळे नक्की लक्षात ठेवा. याशिवाय तुम्हाला बघा, दिवाळीच्या दिवसांमध्ये आपल्याला मांसाहार वगैरे अजिबात करायचा नाही. फ्रीजमध्ये काही अंडी वगैरे, काही तुमचं मांसाहार काय ठेवलं असेल तिथे, तर ते पहिले आपल्याला काढून टाकायचं आहे. फ्रीजमध्ये पण व्यवस्थितपणे आपल्याला चेक करायचं आहे, कारण जिथे आपण बाकीचे अन्न ठेवत असतो आणि मग ते आपण खातो तर कुठे ना कुठे त्याची वाईब्स एकमेकांना लागतात आणि त्यामुळे ना त्या अन्नाला म्हणजे तेवढे सात्विक अन्न ते राहत नाही, हे नक्की लक्षात ठेवा. म्हणून किचनमध्ये तर स्वच्छता झालीच पाहिजे, कारण त्याच्या मागे सायंटिफिक रिझन पण आहे की तिथे स्वच्छता राहिल्यामुळे आजारपण वगैरे येत नाही. आणि गंगाजल टाकून प्रत्येक रूम तुम्ही स्वच्छ केल्यावर तिथे गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र शिंपडायचं आहे, त्यामुळे त्या रूमचं शुद्धीकरण होतं. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांच्या सगळ्यात आवडीचं म्हणजे कपडे. जे कपडे आपल्याला होत नाहीत पण वापरण्यायोग्य आहे तर तुम्ही कोणाला तरी दान करू शकता. वस्त्रदान केलेलं अतिशय उत्तम असतं. बघा, तुम्ही कपडे असेच देऊ नका, धुवून द्यायचे आहेत. कधी पण आपले वापरलेले कपडे कोणाला देताना ते धुवून द्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही अडगळीचं सामान चेक करा. आपल्या घराच्या वरती इकडे बऱ्याच ठिकाणी असे पडके वस्तू असतात. आपण ज्या गोष्टी वापरत नाही त्या तिकडे टाकतो. तिथे इतकं सामान साचून जातं की आपण आवरायला पण कंटाळा करतो की जाऊ द्यात, तो वरचा भाग आहे, काय आवरायचं. पण बघा, तो आपल्याच घरातला भाग आहे. खालचा आपण छान ठेवतो आणि वरचा भाग अक्षरशः कचरा आहे, भंगार पडलेला आहे. हे खूप चुकीचं आहे. तिथून एवढी नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते की मग त्यामुळे आपल्या घरामध्ये भांडणं होतात, खूप गोष्टी आपल्याला सहन कराव्या लागतात, कारण देखील कळत नाही. म्हणून नक्की लक्षात ठेवा, अडगळीचं सामान पण तुम्ही नक्की चेक करा. या गोष्टी आहेत ना, या सगळ्यांनी मिळून काम करायची आहेत. नाही शक्य तुम्ही नोकरीला जाता, वेळ मिळत नाही, एकच दिवस सुट्टी असते, भलेही थोडं मावशीकडून, दादांकडून, काकांकडून, कोणाकडून तरी आवरणार असाल तर आवरा, पण स्वच्छता प्लीज करा. यानंतर तुटक्या कपबशी वगैरे, तुटके भांडे, खराब लोणचं, चटणी वगैरे, कीड पडलेले धान्य हे सगळं तुम्ही काढून टाका. या गोष्टींची खूप आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. यानंतर महत्त्वाचं म्हणजे फुटक्या काचा घरामध्ये असतील किंवा आरसा असेल, तुटका किंवा तुटलेल्या वस्तू असतील तर ते काचेकडे तर लवकर वाईट गोष्टी आकर्षित होतात. त्यामुळे फुटक्या काचा वगैरे पहिले तुम्हाला टाकून द्यायचे आहेत. नंतरच महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्य दरवाजा, आपल्याला घराचा मुख्य दरवाजा जो आहे तर तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्याचा आवाज वगैरे येत असेल तर तुम्ही रिपेअर करा. कधी पण दरवाजा उघडताना बंद करताना एकदम जोरात खरखर आवाज वगैरे असा आवाज यायला नको. तो येत असेल ना तर तुम्ही तो रिपेअर करा. काही तुटलेला आहे तर काही ते तुम्ही खिळे वगैरे ठोकून रिपेअर करा, कारण दरवाजा हा नेहमी स्वच्छ सुंदर असला पाहिजे. अगदी भारी नवीन बसवा असं मी म्हणत नाही आहे, पण जो आपला मुख्य दरवाजा आहे तो व्यवस्थित असला पाहिजे. त्यानंतर दाराला तुम्हाला कवड्याचं तोरण लावायचं आहे. कवड्याचं तोरण लावा. आपण तर दिवाळीच्या दिवसांमध्ये झेंडूचे फूल, आंब्याचे तोरण लावणारच आहेत, पण कवड्यांचं तोरण नक्की लावा. मी तुम्हाला बऱ्याचदा गोष्टी आधी पण सांगितलेल्या आहेत की कवड्याच्या तोरणमुळे काय काय फायदे होतात. कवड्यांमुळे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि त्यामुळे नकारात्मकता घरामध्ये येत नाही. तोरण वगैरे तुमचं खराब झालेलं असेल तर एकतर तुम्ही तो धुवा, पण व्यवस्थित ते असलं पाहिजे. त्यानंतर मुख्य दरवाजावर शुभ लाभ आणि स्वस्तिक काढायचं आहे. या सगळ्या गोष्टी मी सांगेनच, पण आधी घरातला हा कचरा बाहेर काढा. जेवढं करता येईल तेवढं करा. नकारात्मकता दूर होणं खूप महत्त्वाचं आहे. तुटकं फर्निचर वगैरे काही जुनं कपाट घरामध्ये ठेवलं असेल पण त्याचा वापर नाही, प्लीज हे काढून टाका. आणि खरंच आपल्या जीवनावर याचा खूप परिणाम होत असतो. यानंतर बंद घड्याळ वापरणार असाल तर ते रिपेअर करा. थोडं तरी चांगलं असेल तर, पण खराब झालेलं आहे तर ते काढून टाका. बंद घड्याळ घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरातल्या लोकांची प्रगती थांबते, दोष वाढतात. त्यामुळे बंद असेल तर ते पहिले काढून टाका. त्याचा आपल्या जीवनात खूप मोठा परिणाम होतो. घरातला कानाकोपरा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. घराची उत्तर दिशा ही धनाची, कुबेर देवताची असते, तर त्यामुळे उत्तर दिशेला जड सामान, अस्वच्छता, घाणेरडपणा असेल तर असं बिलकुल काही ठेवू नका. उत्तरेला जड सामान अशा गोष्टी ठेवत असाल तर तुमच्या पैशाची हानी होते, धनहानी होते. पैसा येतो पण टिकत नाही. खूप कष्ट करून सुद्धा पाहिजे तितका मोबदला मिळत नाही. कर्ज वाढतंय, पैशाच्या बाबतीत पैसे कुठेतरी अडकतायत, अशा सगळ्या समस्या येतात. यानंतर लॉकर. आता लॉकर म्हणजे एकदम भारी तिजोरी अशी नाही बरं का, जी आपल्याला एकदम टीव्हीमध्ये पिक्चरमध्ये दाखवतात. भरपूर सोनं असणं म्हणत नाही. लॉकर म्हणजे आपण घरामध्ये जिथे थोडंफार पैसे वगैरे ठेवतो, एखादी सेफ जागा जिथे आपलं धन ठेवतो, तर ती जागा पण तुम्हाला स्वच्छ करायची आहे. तिथे घाण वगैरे असेल, बाकीच्या इतर गोष्टी काढून टाका. आणि ज्या गोष्टी मी सांगते तुम्हाला ते तुमचं दुकान असेल, बिझनेस असेल, तिथेसुद्धा तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत. तरीसुद्धा तुम्हाला व्यवस्थित चेक करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुने चप्पल, बूट, सॉक्स वगैरे. चप्पल चोरीला गेली म्हणजे आपण म्हणतो बघा, इडापिडा गेली. तसेच जर चप्पल बूट वापरणे योग्य असतील ना, आपल्या महिलांना खूप सवय असते, एक हीलची, एक फ्लॅटची, एक शूज. लहान मुलांचे पण त्यांचे वय वाढत जातं, पण आपण चप्पल ज्या आहेत तर त्या काही टाकत नाही, तर तसं करू नका. चप्पल वापरणे योग्य असतील ना तर ते कोणाला तरी द्या, नाहीतर तुम्ही खराब झालेले असतील तर टाकून द्या. हे खूप महत्त्वाचं आहे. चप्पल बूट यांचा घरामध्ये खूप वाईट शक्तींचा प्रवाह होतो, त्यामुळे या गोष्टींची नक्की काळजी घ्या. यानंतर घरामध्ये तुम्ही झाडं लावली असतील तर त्यांचे पान पिवळे झाले असतील तर ती पिवळी पाने काढून टाका. ते आपल्या प्रगतीच्या आड येतात. वाळलेली झाडं तुम्ही काढून टाका, कारण काय होतं या झाडांमुळे पण बघा, झाडेसुद्धा वास्तुशास्त्र आहेत की जी कुठल्या साईडला कोणतं झाड ठेवलं पाहिजे, कोणत्या साईडला ठेवलं नाही पाहिजे, म्हणजेच त्या झाडांचा आपल्या आयुष्यावर परिणाम होत असतो. म्हणून झाडं सुकलेली असतील तर ती पिवळी झालेली असतील तर ती काढून टाका. दुसरी गोष्ट म्हणजे दिवाळीच्या या दिवसांमध्ये शक्यतो नेहमीच, पण त्यातल्या त्यात बघा दिवाळीच्या दिवसांमध्ये सगळ्यांना सुट्टी असते, सगळे घरामध्ये असतात. सुट्टी असल्यामुळे मग काय होतं, एकमेकांशी वादावादी होते, भांडणं वगैरे होतात आणि घरामध्ये शिवीगाळ, घरातल्या स्त्रीला मुलींना काहीतरी दुखावून बोलणारं वगैरे या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजेत. घरातल्या सगळ्यांनी एका हाताने टाळी वाजत नाही, तर त्यामुळे घरातल्या सगळ्यांनी अगदी सावरून घ्यायचं आहे. सणासुदीचे दिवस आहेत, 4-5 दिवस आपण आनंदाने राहत असतो, सोबत नाही तर नंतर परत आपलं रुटीन आहेच, ऑफिसला जा. त्यामुळे घरामधलं वातावरण जितकं आनंदाचं ठेवता येईल ना, मस्त छान वातावरण ठेवा. घरात 2 लाख लोकं असू द्या किंवा 5 लोकं असू द्या, कारण वातावरण सणाच्या दिवशी चांगलं असलं पाहिजे. कारण काय, रुसवे फुगवे या गोष्टी बरोबर सणाच्या वेळी येतात, कारण मग आपल्याला सुट्टी असते, एकमेकांचे काहीतरी विचार पटत नाही आणि मग वादावादी होते. तर असं करू नका, एकमेकांना समजून घ्या. यासोबतच बघा, फसवणूक, खोटं बोलणं वगैरे या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजेत. कोणाकडून सणासुदीच्या दिवसांमध्ये पैसे उसने वगैरे घेऊ नका, तुम्ही पण शक्यतो कोणाला देऊ नका. आपण म्हणतो की काही मदत वगैरे ठीक आहे, मान्य आहे, पण बघा ती मदत कोणत्या प्रकारची असली पाहिजे, कितपत असली पाहिजे हे पण तुम्ही जाणून घ्या. त्या मदतीमुळे आपल्याला काही तोटा व्हायला नको, त्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. म्हणून दिवाळीच्या या 7-8 दिवसांमध्ये पवित्रतेची आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे. म्हणून घरामध्ये सात्विक वातावरण, सात्विक लहरी कशा राहतील तर त्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मांसाहार वगैरे टाळायचा आहे, मद्यपान वगैरे अशा या गोष्टींचे सेवन टाळायचे आहे, कारण या गोष्टींमुळे आपलं मन आहे ना वाईट विचार करतो आणि त्यामुळे आपल्या पूजेमध्ये घरातील एक व्यक्ती खूप पूजा अर्चा करते, पण दुसरी घरातील व्यक्ती मांसाहार, मद्यपान वगैरे करते, त्यामुळे त्या घरातील पूजेमध्ये बाधा येतात आणि परिणामी मग काय होतं, काहीतरी प्रॉब्लेम यायला लागतात. तर त्यामुळे बघा, घरातली एखादी स्त्री इतक्या मनापासून सगळं व्यवस्थित करते, आपण पण तिला हातभार लावला पाहिजे. भलेही आपण पूजा नाही करत, 1 तास बसून पण मग अशा गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. तर बघा, हे लक्ष्मी मातेचे दिवस आहेत, आपल्याला लक्ष्मी मातेला, कुबेर देवतांना सगळ्यांना आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये सगळं अगदी सुख समाधान लाभेल, आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल. यासोबतच या काही दिवसांमध्ये बघा, काही वास्तुदोष निर्माण होणार नाही ना, काही चुका होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर घरातल्या सगळ्यांनीच ब्रह्ममुहूर्तावर थोडंसं उठायचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त 7 वाजेपर्यंत तरी आपल्याला उठायचं आहे. आणि लहान मुले वगैरे कोणी आजारी व्यक्ती, म्हातारी माणसं त्यांचं आपण समजू शकतो, पण तुमच्या माझ्यासारख्या व्यवस्थित आहेत यांनी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आणि छान वाटतं तुम्ही लवकर उठून कामाला लागला, तुमचं तुमचं लागले ना, भरपूर वेळ आपल्याला एकमेकांना मिळतो, एकमेकांसोबत आपल्याला टाईम स्पेंड करता येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या दिवसांमध्ये आणि नेहमीच लक्षात ठेवा, संध्याकाळच्या वेळेस आपण काय करतो, तिन्ही सांजेच्या वेळेस तर संध्याकाळच्या वेळेस केर काढू नये, घरातला कचरा काढू नये. घरामध्ये कचरा झालाय, लहान मुलांनी कचरा केला आहे, तुम्ही तो झाडून एका साईडला करा, पण तो झाडूने नंतर सुपडीमध्ये भरून फेकू नका. बघा, अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. संध्याकाळच्या वेळेत कधी पण केर काढू नये. केर काढला अगदी वेळेतच आणि वेळ आलीच तशी तरी पण तुम्ही बाजूला सरकावा, कारण संध्याकाळची वेळ ही माता लक्ष्मीची वेळ असते आणि आपण त्या वेळेस जर घर स्वच्छ करायला घेतलं ना तर माता लक्ष्मी त्यासोबत निघून जाते. तर त्यामुळे या गोष्टीची तुम्ही नीट विचार करा. यानंतर तुम्हाला घरातली फरशी वगैरे आहे ना, तर ती पाण्यामध्ये मीठ टाकून तुम्हाला पुसायची आहे. यामुळे नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होण्यासाठी मदत होते. किंवा गंगाजल आहे, गोमूत्र आहे, तर ते टाकून तुम्ही फरशी पुसू शकता. बघा, यामुळे काय होतं, वादिवाद, कटकटी वगैरे होत नाही आणि आपोआपच परिणामी लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते. घरातल्या कानाकोपऱ्यामध्ये स्वच्छ करायचं आहे आपल्याला. विशेषतः ईशान्य कोपऱ्यामध्ये, उत्तर दिशा, वायव्य दिशा हे कोपरे तर स्वच्छच असले पाहिजे. ही लक्ष्मी मातेची धनाची ही दिशा आहे, तर त्यामुळे या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. घर स्वच्छ ठेवायचं आहे, पण यासोबतच आपल्याला घरातले जे टॉयलेट बाथरूम आहे तर ते पण स्वच्छ ठेवायचं आहे. तो पण आपल्या घराचा भाग आहे. वास्तूमध्ये नकारात्मकता तिथूनच सुरू होते, तर त्यामुळे आजारपणसुद्धा वाढते. म्हणूनच या गोष्टींना स्वच्छतेला प्राधान्य देण्यात तितकंच महत्त्वाचं आहे. ऐन सणासुदीच्या दिवसात घरातली एखादी व्यक्ती आजारी पडली ना, तर मग सगळं म्हणजे आपल्या घराचं सगळं डिस्टर्ब होऊन जातं वातावरण. आणि ती स्त्री जर आजारी पडली आणि करणारीच ती असते, त्यामुळे तिचं जर आजारी पडली तर ती सणासुदीच्या दिवसात सण आहे असं सुद्धा वाटत नाही. म्हणून या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. घरामध्ये कुठे पण जास्त अडगळ वगैरे साचू देऊ नका, यामुळे घरामध्ये वादिवाद होतात, लक्ष्मीचा क्षय व्हायला लागतो. घरामध्ये अडगळ असणे हे वास्तूच्या दृष्टीने खूप घातक आहे. विचार करा, आपलं घर एक रूमचं असू द्या की 10 रूमचं असू द्या, ते पण टापटीप स्वच्छ मोजक्या वस्तू असतील तरी पण चालेल. अतिशय गजबज गजबज तुम्ही करू नका, यामुळे आपल्या घराची विल्हेवाट लागायला सुरुवात होते. म्हणून प्लीज काळजी घ्या. मंगल लहरी घरामध्ये निर्माण होण्यासाठी तुम्हाला घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती लावा, छान फुलझाडे लावा आणि मंद स्वरामध्ये कुठल्या तरी नामजप किंवा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा रामरक्षा मंद आवाजामध्ये. माझ्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ आणि लक्ष्मीची गाणी आणि श्री रामरक्षा या गोष्टी चालू असतात. या गोष्टी तुम्ही नक्की करून बघा, घरामध्ये खूप सुंदर वाटेल तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला 7 ते 8 दिवसांमध्ये घराच्या बाहेर रांगोळी महिलांनो प्लीज काढा. इतकं सुंदर वाटतं ना. तुम्ही तुळशीजवळ पण रांगोळी काढा, अगदी छोटीशी काढा आणि त्याच्यावर हळद कुंकू टाकलं तरी पण चालेल. उंबरठ्याजवळ आपल्याला रोज दिवा लावायचा आहे. हळद कुंकू अर्पण करून उंबरठ्याची आपल्याला पूजा करायची आहे, हळदीचे लेपन करायचे आहे. खूप प्रसन्न वाटतं. या गोष्टींमुळे तुम्ही नक्की करून बघा.
बऱ्याचशा महिला करतात, त्यांना स्वतःला खूप अनुभव आलेला आहे की किती प्रसन्न वातावरण राहतं. जसं आपल्याला नीटनेटकं घर आपलं आवरायला आवडतं तसं देवांनाही स्वच्छता आवडते आणि त्यामुळे देवी देवता पण अशाच ठिकाणी जातात. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.